नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गाईच्या चिकापासून बनलेली ही बर्फी करणार आहोत. खायला अगदी खूप छान खुसखुशीत आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर तरी आरामात टिकते. पण ही इतकी टिकण्यासाठी ती शिल्लक राहत नाही, हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्यातील बर्फ्या बघा अगदी सहजपणे निघत आहेत, अजिबात परातीला चिकटलेल्या नाही आहेत किंवा अगदी ओलसर राहिलेल्या नाही आहेत. मस्त खडखडीत अशा आपल्या ह्या बर्फ्या बनवून तयार होतात. त्याशिवाय अगदी अलगदपणे ह्या निघतात. तर इथे बर्फीची तुम्हाला साईज दाखवते बघा, इतक्या साईजमध्ये मी ह्या बर्फ्या बनवलेल्या आहेत. खायला खूप खुसखुशीत अशा आपल्या ह्या बर्फ्या लागतात. पण हे बर्फ्या बनवण्याचं योग्य प्रमाण जर आपल्याला माहिती असेल ना, तर अजिबात न चुकता ह्या बर्फ्या व्यवस्थित अशा बनल्या जातात. तर ग्रामीण भागामध्ये आपल्याला सहजपणे म्हशीचा किंवा गाईचा चीक मिळतोच मिळतो. मग प्रत्येक वेळेला आपण खरवसच करून का खायचा, तर अशा बर्फ्यासुद्धा बनवून बघा. बर्फ्या बघूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी गाईचा 1 लिटर होईल इतका चीक घेतलेला आहे. चीक म्हणजे काय, ज्या वेळेला गाईला किंवा म्हशीला पिल्लू होतं तर त्यावेळेला त्यांची पहिली धार काढली जाते ना, त्या धारेपासून आपल्याला हा पिवळसर असा चीक मिळतो. अगदी घट्ट असा हा चीक असतो. तर तिथं साधारण मी 1 लिटर होईल इतका चीक घेतलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आपल्याला सहजपणे हा चीक मिळून जातो, पण शहरी भागामध्ये दूध डेअरी असते किंवा अगदी घरगुती जर कोणाकडे गाई किंवा म्हशी असतात तर त्यांच्याकडे हा चीक मिळून जाईल. तर रात्री गाय व्याली होती आणि त्याचाच हा घट्टसर असा चीक आहे. तर गाईचा चिकाचा खरवस खायला घरामध्ये कोण फारसं पाहत नाहीत, कारण तितकासा तो पांढरा शुभ्र होत नाही, म्हणून मी याच्या बर्फ्या बनवणार आहे. तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर हा चीक आहे तो पहिल्यांदा आपण अगदी एका पसरट भांड्यामध्ये किंवा खोलगट भांड्यामध्ये असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे कचरा वगैरे जर असेल तर तो निघून जाईल. ज्या भांड्यामध्ये आपण हा चीक शिजवणार आहे त्याच भांड्यामध्ये तुम्ही हा चीक गाळून घ्या. तर इथे बघा अशा प्रकारे मी एक भांडं घेतलेलं आहे, अगदी खोलगट आहे आणि पसरट सुद्धा आहे. तर चीक संपूर्ण गाळून घेतलेला आहे. आता हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर शिजवण्यासाठी इथे एक मोठं असं मी भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तळाला तांब्या 2 तांबे मी पाणी वापरलेलं आहे आणि एक फुलपात्र आहे बघा, हे सुद्धा असं भरून घेतलेलं आहे. ते फुलपात्र असं मधोमध ठेवायचं आहे. जर स्टँड ठेवलं ना तरी सुद्धा तळाचं पाणी वर येतं, तर त्यासाठी होता होईल इतकं तांब्या किंवा फुलपात्र असं पाण्याच्या मधोमध भरून ठेवा आणि त्यावरती आपण हे जे चिकाचं भांडं आहे ना ते असं हळूवार ठेवून घेणार आहोत. म्हणजे हा चीक पटकन शिजतो आणि जे तळाचं पाणी आहे ते वरती चिकावरती येत नाही आणि घट्ट असा हा चीक शिजून तयार होतो. तर त्यासाठी आपण ह्याच्यावरती एक प्लेट ठेवणार आहोत.
आणि वरच्या भांड्यावरती आपण मोठं असं ताट ठेवायचं आहे आणि गॅसवरती मीडियम फ्लेमवरती एक 15 ते 20 मिनिटं आपण हा चीक आहे तो शिजवून घेणार आहोत, अगदी घट्ट होईपर्यंत. तर हे बघा, अगदी असा घट्ट आपला हा चीक शिजलेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र असा हा चीक आपला दिसत आहे. आणि इतका घट्ट शिजल्यानंतरच आपण याला बाहेर काढायचा आहे. पूर्णपणे हा चीक गार करून घ्यायचा आहे आणि गार केल्यानंतर ह्याच्या आपण अशा वड्या काढून घेणार आहोत. तर ज्या वेळेला आपण बर्फी बनवतो ना त्यावेळेला प्लेनच हा चीक शिजवून घ्यायचा आहे आणि ज्या वेळेला आपण खरवस करतो ना तर आपण त्या दुधामध्ये गूळ वगैरे घालतो. पण आता आपण बर्फी बनवणार आहे तर त्यासाठी मी हा चीक आहे फक्त प्लेन असा शिजवून घेतलेला आहे, अगदी घट्ट असा. तर हे बघा, अशा पद्धतीनं एक उलातण्यानं आपण ह्याच्या वड्या काढून घेणार आहोत. अगदी सहजपणे ह्याच्या वड्या निघतात. गाईचं जरी दूध असलं तर बघा अगदी घट्ट असा हे चीक आहे, त्यामुळे अजिबात ह्यामध्ये पाणी राहिलेलं नाही. अगदी घट्ट असा हा चीक शिजलेला आहे आणि बर्फी करण्यासाठी शक्यतो असा घट्टच चीक तुम्ही शिजवून घ्या, म्हणजे बर्फी आहे ती अगदी व्यवस्थित होते. तर हा शिजलेला चीक आहे तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर किसणीवरून हा सगळ्या वड्या आपण अशा खिसून घेणार आहोत. तर वड्या खिसताना सुद्धा बघा अगदी लांब त्याचा खीस पडेल ह्या हिशोबाने आपण ही वडी खिसून घेणार आहोत. म्हणजे बर्फी ज्या वेळेला तयार होईल ती दिसायलाही तितकीच सुंदर दिसेल. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मी ह्या वड्या खिसून घेतलेल्या आहेत आणि अगदी लांब लांब असा त्याचा खीस पडलेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण सगळ्या वड्या अशा खिसून घेणार आहोत.
ज्या वेळेला चीक व्यवस्थित शिजला जातो, अगदी घट्टपणे शिजला जातो, तर त्यावेळेलाच असा छान खीस पडतो. तर त्यामुळे चीक शिजवतानाच तो व्यवस्थित शिजला पाहिजे.
तर सगळा खीस इथे मी खिसून घेतलेला आहे आणि आपण 1 लिटर चीक होता तो शिजत घातला होता आणि त्याचा संपूर्ण असा परात भरून खीस झालेला आहे. खीस तयार आहे, पण ह्यासाठी लागणारी साखर किती प्रमाणात घ्यायची हे पाहूया. तर 1 लिटर दुधासाठी आपल्याला इथे 2 किलो होईल इतकी साखर लागणार आहे आणि हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आणि अचूक असं आहे, त्यामुळे अजिबात बर्फी बिघडणार नाही. तर संपूर्ण किस मी एका मोठ्या भांड्यामध्ये असा घालून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित तो परतता येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. पण ज्या वेळेला तुम्ही जर चीक शिजवताना थोडासा ओलसर झाला किंवा त्यामध्ये पाण्याचा अंश असला तर तुम्हाला एक साधारण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित हा किस आधी असा परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती, म्हणजे जे पाणी आहे ते थोडंफार आटलं जाईल. पण आपण जे चीक शिजवला होता तो अगदी घट्टसर होता, त्यामुळे अजिबात ह्यामध्ये पाणी नाही. त्यामुळे मी साधारण 2 मिनिटं होईल इतकाच हा चीक असा परतून घेणार आहे. 2 मिनिटं व्यवस्थित चीक परतून घेतला आणि आता आपण यामध्ये साखर घालून घेणार आहे. तर इथे मी 2 किलो साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. साखर घातल्यानंतर आता आपल्याला हे कंटिन्युअसली असं हलवायचं आहे, म्हणजे साखर अगदी त्यामध्ये विरघळली जाते आणि साखरेचं पाणी सुद्धा सुटतं. तर त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं आधी हलवून घ्यायचं आहे.
तर साधारण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं कंप्लीट झालेली आहेत आणि हळूहळू साखर विरघळायला लागते. तर त्यावेळेला असं ह्याला पाणी सुटायला लागतं. हे बघा, जे आपण किस करून घेतला होता खरवसाचा त्यामध्ये तर अजिबात पाणी नव्हतं, अगदी कोरडा कोरडा होता. पण साखर घातल्यानंतर बघा ह्याला आपोआप असं पाणी सुटायला लागतं. आपण जे इथं साखरेचं प्रमाण वापरलेलं आहे 1 लिटर दुधासाठी ते अगदी परफेक्ट असं आहे, कारण दूध अगदीच असं सपक असतं, अजिबात ते गोडसर नसतं. तर त्यामुळे इतकं साखर आपल्याला ह्यासाठी लागू शकते, कारण चिकट असा आपला हा किस झाला पाहिजे तरच आपल्या बर्फ्या आहेत ते अगदी छान होतात. तर इथं आता तुम्ही पहा अगदी ह्याला असं जास्त पाणी सुटलेलं आहे. तर त्यामुळे आपण सारखं असं हे मिश्रण आहे ते हलवत राहणार आहोत, जेणेकरून ते तळाला लागणार नाही किंवा करपणार नाही. कारण हे जे किस आहे तो पटकन ज्या वेळेला आपण हलवत नाही ना तर त्यावेळेला तो भांड्याला चिकटण्याची शक्यता असते किंवा करपण्याची शक्यता असते. त्यामुळे कंटिन्युअसली तुम्ही हे हलवत राहिलं पाहिजे. तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण एक 45 मिनिटं पूर्ण झाल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण तयार आहे हे कसं ओळखायचं? मिश्रण हलवताना ते आपल्या हाताला जड जातं आणि अगदी मिश्रणाला चांगला चिकटपणा आलेला असतो आणि त्याचा अगदी गोळा बनून तयार होत असतो. आणि ज्या वेळेला आपलं हे एवढं मिश्रण व्यवस्थित तयार होतं त्यावेळेला आपण कंटिन्युअसली असं उलाटण्याने हलवलं पाहिजे, कारण इथे हे करपण्याची शक्यता असते किंवा ह्याला लालसर कलर येण्याची शक्यता असते. इथं आपलं हे मिश्रण ना व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर त्यासाठी आधीच मी परातीला तूप लावून ठेवलं होतं आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर हे खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, तर त्यासाठी ह्यातील थोडं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. दोन ठिकाणी आपण हे बर्फीसाठी मिश्रण काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण थापून घेणार आहोत. तर त्यासाठी एका वाटीला मी तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मी थापून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ बर्फी हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे मिश्रण थापू शकता. तर इथे बघा अगदी कोमट झाल्यानंतर मी हाताने सुद्धा हे व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे, जेणेकरून बर्फी आहे ती कुठेही मोडणार नाही, तुटणार नाही. तर इथे हे सगळं मिश्रण थापून झालेलं आहे. उरलेलं थोडंसं मी ह्या ताटाला सुद्धा तूप लावून यामध्ये मिश्रण हे थापून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे सेट होऊ द्यात, लगेचच आपण ह्याच्या बर्फ्या काढणार नाहीये. पूर्णपणे गार झाल्यानंतर उलाटण्याने आपण ह्याच्या अशा आपल्याला कोणत्या साईजमध्ये बर्फी हव्या आहेत किंवा कोणत्या शेपमध्ये बर्फी हव्या आहेत त्या पद्धतीने आपण हे असं उलाटण्याने कट करून घेणार आहोत. तर ही बर्फी अगदी कट करायला थोडीशी कडक होते, तर त्यासाठी तुम्ही उलाटण्यानेच कट करून घ्या, कारण चाकूने आपल्याला तितकंसं सोयीस्कर जात नाही.
तर मला कोणत्या साईजमध्ये ह्या बर्फ्या हव्या होत्या त्या पद्धतीने मी असे चौकोनी आकारामध्ये ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला प्रत्येक वेळेलाच ही चीक मिळेल असं नाही, पण ज्या वेळेला मिळेल ना त्यावेळेला तुम्ही आवर्जून ह्या बर्फ्या करून ठेवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतात, खूप दिवस त्या टिकतात. मुलांच्या खाऊच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही आवर्जून ह्या बर्फ्या देऊ शकता. तर आमच्या इकडे याला गिन्याच्या बर्फ्या असं म्हटलं जातं, तर काही भागांमध्ये याला खरवसची बर्फी असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या इकडे याला काय म्हटलं जातं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथं तुम्ही बर्फी बघू शकताय, अगदी सहजपणे ही बर्फी निघालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही, तर अगदी खडखडीत अशी आपली ही बर्फी बनून तयार झालेली आहे. परातीला कुठेही ही बर्फी चिकटलेली नाही, अगदी सहजपणे ही बर्फी यातून निघत आहे. तर अगदी परफेक्ट अशी आपली ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर ज्या वेळेला अशी खडखडीत आपली ही बर्फी निघते ना तर ती खूप दिवस झाले टिकते. तुम्ही ह्याचे लाडू सुद्धा बनवू शकता किंवा असाच जरी किस खायला ठेवलात ना तरी चालेल. अगदी पांढरी शुभ्र अशी ही बर्फी बनून तयार आहे. तर माझ्या घरी गाई आणि म्हशी असल्यामुळे वारंवार आम्हाला ह्या बर्फ्या बनवाव्या लागतात. खूप प्रमाणामध्ये गाई असल्यामुळे अगदी वरचेवर आमच्या इकडे ह्या बर्फ्या बनवल्या जातात. त्यामुळे मला ह्याचं परफेक्ट असं प्रमाण माहिती आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणामध्ये एकदा नक्की बर्फी बनवून बघा, कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही बर्फी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जरी ठेवला असाल तर दिवसातून ह्याचं थोड्या वेळासाठी टोपण काढून ठेवा, म्हणजे अगदी ती व्यवस्थित राहिली जाईल, त्याला कोणत्याही प्रकारचा वास येणार नाही आणि पाण्याचा संपर्क येणार नाही किंवा पाण्याचा हात लागणार नाही ह्याची सुद्धा काळजी घ्या, म्हणजे बर्फी अगदी व्यवस्थित टिकते. तर तुम्हाला ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली बर्फीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.